नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते, कारण आज आमच्या समृद्धीला सहलीला जायचंय आणि तिची खूपच इच्छा होती जायची सहलीला, त्यामुळे तिला पाठवणार आहेत आम्ही. तिला म्हटलं जाऊ नको, तिची तब्येत बरी नाहीये, कारण आठ दिवस झालं तिची तब्येतच बरी वाटत नाहीये, सारखी गळून जाते, अशक्तपणा येतो तिला. पण ती काय ऐका नाही. हे बघा, ती निघालेली आहे आणि तिची सगळी खरेदी झालेली आहे. हळू हळू बघा, तिला एनर्जेल आणले, तर एनर्जेल घेणार आहे ती, कारण एनर्जेल शिवाय तिला अजिबातच ताकद येणार नाहीये. त्यामुळं एनर्जेलच्या बॉटल्स, स्ट्रेप्सिल्स भरपूर भरपूर तिची खरेदी झाली, बॅग पण भरून झाली. आणि आज संध्याकाळी तिला जायचंय. आता वाजलेले पाच, तिला जायचंय सात वाजता. तिला सात वाजता शाळेमध्ये नेऊन सोडायचंय. अगं खूप मोठी ती, मी आणखी एक बॉटल घेऊन देते तुला. ओके, ती बघा पिऊ, ती आजारी असते कधी. दमाने पी, दमाने पी, दमाने. तर चला, हिची बॅग वगैरे भरली मी तिथं शाळेमध्ये. हिला वाटलं आता मी नक्की व्हिडिओ करणार आहे, तर सर्वांनी नक्की व्हिडिओ बघा. मम्मी पण आलेली आहे तिला भेटण्यासाठी, कारण ती समृद्धी आज चालली आहे सहलीला आणि सहल तीन दिवसाची आहे. आज आहे गुरुवार, ती डायरेक्टली रविवारी येणार आहे, म्हणजे चार दिवसच म्हणायचं, रविवारी संध्याकाळी येणार आहे. त्यामुळं आम्ही जाणार आहे तिला वाटा लावायला, त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की बघा. ह्याच्यावाले फरशीवाले
मला दाखवा.
सगळ्यांचं सगळे माणसं येतात का काय?
पुढं निघाली आता.
हो ना,
नारळ ठेवला का काय?
ठेवलंय.
धर ना. तर समृद्धीला वाट लावून आम्ही आलेलो आहोत घरी आता. आता बनवायचा आहे स्वयंपाक. आता सगळ्यांनाच लांब मुलाला पाठवायचं म्हणल्यावर खरंच वाईट वाटतं. तर मला पण खूप वाईट वाटत होतं, पण कसं असतं आता लेकरांच्या खुशीमध्ये आपली खुशी, तर त्यामुळं तिला पाठवून दिलं. तिच्यासमोर मी हसतच होते, मला रडायला आलं तर पण रडले नाही, कारण ती पण रडली असती, ती तिची आधीच तब्येत बरी नाहीये, त्यामुळे तिला म्हटलं खुशी खुशीत बाय बाय केलं आणि ती गेली आता फायनली. तर तीन दिवसानंतर परत येईल आता.
मम्मी.
हम्म
चैना.
तर चला आता तिची तीन दिवस वाट बघतो आणि तिचे एन्जॉईंग वगैरे व्हिडिओ फोटो जर आले तर नक्कीच फेसबुकला अपलोड करू. चला बाय.